akola शहरात अनेक ठिकाणी घरगुती गॅसचा दुरुपयोग केला जात आहे. akola शहरात मोठ्या प्रमाणात अवैधरित्या घरगुती गॅस मशीनद्वारा भरल्या जात आहे. तसेच akola शहरात अवैधरित्या ऑटो धावत असून याकडे संबंधित विभागाचे लक्ष नसल्याचे दिसून येत आहे. akola Akot file परिसरामध्ये घरगुती सिलेंडरमधून गॅस मशीनद्वारा ऑटोमध्ये गॅस भरताना जिल्हा पुरवठा विभागाच्या चमूने छापा घालून आरोपीला रंगेहात पकडले. आरोपींकडून गॅस सिलेंडरसह अन्य 6,58,023 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. गणेश शिवाजी घुले, वयवर्ष 22 असे या आरोपीचे नाव असून तो लोणार तालुक्यातील खुरणपूर येथील मूळ रहिवासी आहे. आरोपी गणेश शिवाजी घुले हा अवैध घरगुती गॅस ऑटोमध्ये भरून विक्री करीत असल्याच्या गुप्त माहितीवरून पुरवठा विभागाने हा छापा घातला आहे. अकोट फाईल परिसरामध्ये 3 टावरच्या पुढील ग्रीन पार्कसमोर खुल्या जागेत सिमेंट काँक्रीटचे बांधकाम केलेले व त्यावर टीनपत्रे असलेल्या जागेत घरगुती सिलेंडरमधून मशीनद्वारा ऑटोमध्ये गॅस भरताना आरोपीला रंगेहात पकडले. त्यांच्याकडे घरगुती विशेष म्हणजे संबंधित आरोपीकडे कुठलाच परवाना नसल्याने याबाबत आश्चर्य व्यक्त होत आहे. akola शहरात मोठ्या प्रमाणात अवैधरित्या ऑटो धावत असून हेच ऑटो चालक या ठिकाणी अवैधरित्या गॅस भरत असल्याचे बोलले जात आहे.
जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.